प्रचंड प्रतिसादाने Digras येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिकभाई महाराष्ट्रवाले, Digras. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. सेंद्रिय खतापासून उत्पादित झालेले धान्य दिग्रसकरांना मिळणार. उपविभागीय अधिकारी आशिष बिजवाल यांनी नगर परिषदला जागा उपलब्ध करून देण्याचे सुचविले. रासायनिक खतापासून उत्पादित झालेले धान्य सेवन केल्याने पंजाब येथील अनेक नागरिकांना कॅन्सर सारख्या रोगाला सामोरे जावे लागले. त्यामुळे सेंद्रिय खतापासून उत्पादित धान्य जनतेला मिळाले पाहिजे व जे शेतकरी सेंद्रिय खतापासून धान्य उत्पादित करतात अशा शेतकऱ्यांना त्यांचा माल विक्री करण्याकरिता वेगळी जागा नगर परिषद दिग्रसने उपलब्ध करून द्यावी, असे उपविभागीय अधिकारी आशिष बिजवाल यांनी सुतोवाच करताच नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी नगर परिषदचे दोन गाळे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार असल्याचे म्हटल्याने दिग्रसकरांना लवकरच सेंद्रिय खतापासून उत्पादित झालेले धान्य मिळणार असल्याचे संकेत प्राप्त होत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.